Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
साहिल, तू असं म्हणालास की विरोधक शॉकमध्ये आहेत, सत्ताधारी जे होते तेही काहीसे शॉकमध्ये आहेत. आज 3 दिवस उलटल्यानंतर सुद्धा मला असं वाटतं, माझं निरीक्षण असं आहे की अख्खा महाराष्ट्र शॉकमध्ये आहे. माझ्या मते हे निकाल धक्कादायक आहेत आणि दुसरा अत्यंत जबाबदारीने महत्वाचा शब्द मी वापरतोय, हे निकाल धक्कादायक आहेत आणि संशयास्पद सुद्धा आहेत. आज योगेंद्र यादव यांनी इंडियन एक्सप्रेसला आर्टिकल लिहिलंय आणि त्यांनी या निकालातून जे प्रश्न उभे राहतात ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलाय. उत्तर माझ्याकडे नाहीत, योगेंद्र यादवांकडे नाहीत किंवा कुणाहीकडे असतील असं मला वाटत नाही. पण जे वारं वाहत होतं, म्हणजे आपण तुला आठवत असेल तर या मतदानापूर्वी एकदा चर्चा केली होती महाविकास आघाडीमध्ये ज्या त्रुटी आहेत त्याबद्दल, आणि मी सुद्धा महाविकास आघाडीवर टीका केली होती. पण तरी सुद्धा मला असं वाटत होतं की महाविकास आघाडी 2 पावलं का होईना पुढे आहे. महायुती जिंकण्याबद्दल माझा काही आक्षेप नाही. निवडणुकीत कोणीही जिंकू शकतो, निकाल बदलू शकतो, ऐनवेळी फेरबदल होऊ शकतो. राजदीप सरदेसाई सांगत होते महायुतीला एज आहे वगैरे, मला असं वाटलं नव्हतं अजिबात. माझे यावेळचे सर्व अंदाज जे ते होते ते उद्ध्वस्त झालेले आहेत, एकही अंदाज बरोबर आलेला नाही. आणि ज्या प्रकारचं यश, एवढं मोठं यश महायुतीला मिळालेलं आहे, माझ्या मते हे धक्कादायक आहे. महायुतीचा विजय धक्कादायक नाहीये. अटीतटीची लढाई होती, महायुतीला बहुमत मिळालं असतं आणि महाविकास आघाडीला 90-100 जागा मिळाल्या असत्या तरी सुद्धा स्वीकारणं अवघड नव्हतं. पण एवढं मोठं यश म्हणजे मी आकडे बघत होतो, 1960 पासून आजपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये अगदी आपण बघितलं 85-90 पर्यंत काँग्रेस प्रबळ होती, काँग्रेसचा एक हाती वरचष्मा होता. पण यावेळी भाजप आणि त्यांच्या महायुतीला जे यश मिळालं आहे ते याहीपेक्षा जास्त आहे. म्हणजे 2014 साली भाजपला 123 जागा मिळाल्या होत्या. 2019 साली या दोन्ही वेळेला मोदींची लाट असून, मोदी प्रचंड लोकप्रिय असून सुद्धा 2019 साली भाजपला 105 जागा मिळाल्या होत्या आणि शिवसेना आणि भाजप एकत्र असून सुद्धा त्याहीपेक्षा जास्त यश 132 जागा भाजपला मिळालेल्या आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढल्या गेल्या, मोदींपेक्षा जास्त यश मिळवलं असं म्हणणं भाग आहे. आणि तिघांना मिळून जर बघितलं तर 230 पेक्षा जास्त जागा होत आहेत. म्हणजे हा विक्रम आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये. हा भारतीय जनता पक्षाच्या इतिहासामध्ये तर मोठा विक्रम आहेच, पण महाराष्ट्राच्या एकूण निवडणुकांमध्ये सुद्धा हा प्रचंड मोठा विक्रम आहे. म्हणूनच याला सुनामी म्हटलं जातंय. ही सुनामी कशी आली, का आली, कुणामुळे आली, की यामध्ये काही अदृश्य हात आहे, हे शोधून काढायला वेळ लागेल. आता आपण शॉकच्या स्टेटमध्ये आहोत, धक्का बसलेला आहे, यातून बाहेर यायला वेळ लागेल. मग हळूहळू लोक बोलायला लागतील. मी एक गोष्ट तुझ्या निदर्शनाला आणू इच्छितो की एवढं मोठं यश भाजपला आणि महायुतीला मिळालं, राज्यभर प्रचंड सेलिब्रेशन व्हायला हवं होतं, ते का होत नाहीये? मला ज्या ज्या लोकांनी फोन केले त्या लोकांनी सांगितलं की महायुती पुढे आहे वगैरे ठीक आहे, पण एवढ्या जागा महायुतीला कशा मिळाल्या हे आम्हाला सुद्धा कुठे दिसलं नव्हतं, आमच्या गावात सुद्धा हे दिसलं नव्हतं. महायुतीचे बऱ्यापैकी उमेदवार निवडून येतील असं वाटत होतं, अटीतटीची लढाई असं वाटत होतं, पण एकतर्फी अशा प्रकारचं यश महायुतीला मिळेल असं 1% लोकांना सुद्धा वाटत नव्हतं. पत्रकार वगैरे सोडून दे, पत्रकारांना तर वाटत नव्हतंच. आता निकालानंतर काही लोक म्हणतायत नाही नाही आम्हाला वाटलं होतं, मग त्यावेळेला का बोललं नाही तुम्ही? अरे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा हे वाटलं नव्हतं तर तुम्हाला काय वाटत होतं? तेव्हा हे सर्वांच्या दृष्टीने अभूतपूर्व आहे, आश्चर्यकारक आहे आणि म्हणूनच हे संशयास्पद सुद्धा आहे. फक्त माझी इतकीच विनंती आहे, ज्यांना लोकशाही टिकवायची आहे, लोकशाहीविषयी आस्था आहे, लोकशाहीविषयी आदर आहे, त्या सगळ्या लोकांना मला हेच सांगायचं आहे की आता माझ्याकडे उत्तर नाही आहेत किंवा तुमच्याकडेही असणार नाहीत, पण आपण जास्तीत जास्त प्रश्न विचारले पाहिजेत. उदाहरणार्थ मी सांगतो, हे सगळी सिस्टीम जी आहे ती सडलेली आहे, गंडलेली आहे, हे आपल्याला आता मान्य आहे. महाराष्ट्रातला जो पराभव झालेला आहे महाविकास आघाडीचा, त्याला महाविकास आघाडी जेवढी जबाबदार आहे तेवढंच निवडणूक आयोग जबाबदार आहे, तेवढंच सुप्रीम कोर्ट जबाबदार आहे, तेवढीच सरकारी यंत्रणा जबाबदार आहे असं माझं मत आहे. त्यामुळे प्रत्येकाला प्रश्न विचारले पाहिजेत. म्हणजे माझ्यासारखा माणूस जो आहे, जो घटनेवर विश्वास ठेवतो, चार खांब आहेत लोकशाहीचे त्यांच्यावर विश्वास ठेवतो, ज्युडिशियरीचा आदर करतो, विधिमंडळांचा आदर करतो, त्यांच्यावर टीका करताना सुद्धा एक आदर कायम आहे असं वारंवार म्हणतो. पण जर सुप्रीम कोर्टच जनतेला फसवायला लागलं किंवा निवडणूक आयोगाने निवडणूक पुढे ढकलून सत्ताधाऱ्यांचा फायदा करून दिला तर काय म्हणायचं? माझा इतकाच प्रश्न आहे, तर काय म्हणायचं? सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, आता माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी महाराष्ट्रातल्या दोन अत्यंत महत्वाच्या ऐतिहासिक खटल्यांचा निकाल का दिला नाही? सुनावणीला सुद्धा घेतलं नाही. एकदा uddhav thackeray च्या वकिलांनी ते मेन्शन केलं की हे मॅटर आहे, हे मागे पडले, हे लवकर घ्यायची गरज आहे, तेव्हा सरन्यायाधीशांनी त्या वकिलांना सुनावलं की तुम्हीच माझ्या जागी येऊन बसा म्हणून. मला हे सरळ वाटत नाही.
ज्या सुनावण्या करणं शक्य होतं आणि जी त्वरित सुनावणी व्हावी म्हणून विधानसभा अध्यक्षांना 10 वेळा सांगत होतं सुप्रीम कोर्ट आणि अध्यक्षांचे कानही ओढत होतं, ती सुनावणी स्वतः सरन्यायाधीशांनीच घेतली नाही. 6 महिन्यात एकदाही घेतली नाही, वेळ मिळाला नाही. अगदी तुमचं नावाचा आणि निशाणीचा जो खटला होता तोही सुनावणीला सुप्रीम कोर्टात आला नाही. यावर आंधळेपणाने विश्वास कसा ठेवायचा? आज जर या खटल्यांचा निकाल लागला असता तर मला असं वाटतं लोकांनी मतदान करताना वेगळ्या पद्धतीने केलं असतं. म्हणजे लोकांनी मतदान करताना काय केलं असतं हे मी जेव्हा बोलतो तेव्हा हे मतदान फेअर झालंय असं मी गृहीत धरतोय, जे तसं नाहीये असं मला वाटतं, हे मला नोंदवू दे. दुसरी गोष्ट ही आहे, election commission किती वेळा निवडणुका पुढे ढकलल्या, महापालिकेच्या तर ढकलल्याच, पण विधानसभेची निवडणूक सुद्धा त्यांनी आपल्या सोयीनुसार म्हणजे भाजपच्या सोयीनुसार, सत्ताधाऱ्यांच्या सोयीनुसार पुढे ढकलली. त्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे तिचे 5-5 हप्ते देणं शक्य झालं सत्ताधाऱ्यांना, अदरवाईज 3-4 हप्त्यांवर भागलं असतं. म्हणजे जे आचारसंहितेच्या काळामध्ये निवडणूक आयोग म्हणत होता की ही लाडकी बहीण योजना हे मतदारांना आमिष आहे, मग आचारसंहितेच्या आधी ते आमिष नव्हतं. माझ्या मते ही अप्रत्यक्ष लाचच होती सरकारी तिजोरीतून दिलेली. अशा प्रकारे 1,500-1,500 रुपये देऊन, 7,500 रुपये देऊन मतदारांना आपल्या बाजूला वळवणं, मग ते आचारसंहितेच्या आधी किंवा आचारसंहितेच्या नंतर, ही लाचखोरीच आहे असं मला वाटतं. ही लाचखोरी करण्याची पुरेशी संधी निवडणूक आयोगाने सत्ताधाऱ्यांना दिली. तिसरी गोष्ट मी तुला सांगतो, मला का संशय येतो. 95 कॉन्स्टिट्युएन्सीज मध्ये, मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि ईव्हीएमचा आकडा यामध्ये फरक आहे. आणि हा एकूण फरक किती आहे, आज वायरला आर्टिकल आलेला आहे, 5 लाखाहून अधिक मतांचा फरक आहे. हा 5 लाख मतांचा फरक पडतो या दोन आकड्यांमध्ये, प्रत्यक्ष मतदान आणि ईव्हीएम मधला आकडा. याचा अर्थ काय आहे? आणि निवडणूक आयोग असं मानत नाही की आपल्याला काही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. मुख्य निवडणूक आयुक्तांनी येऊन महाराष्ट्रात पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे, अडचणीच्या प्रश्नांना उत्तर द्यायला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं सुप्रीम कोर्टापासून निवडणूक आयोगापर्यंत आणि निवडणूक आयोगापासून सरकारी यंत्रणेपर्यंत ही निवडणूक गणलेली होती. आणखीन एक गोष्ट सांगतो, जो मुद्दा फारसा चर्चेत येत नाही, पण पैसा, अमर्याद पैसा वापरला गेला या निवडणुकीमध्ये. म्हणजे अधिकृत पैसा जो लाडकी बहीण सारख्या योजनातून मिळाला, डायरेक्ट कॅश ट्रान्सफर ज्याला म्हणतात, तो मिळाला. दुसरी गोष्ट अनधिकृत पैसा, लाखो रुपये वाटले गेले मतदारसंघामध्ये आणि हे लोक उघडपणे बोलत होते, 10-10 हजार रुपये एका मताला दिले जात होते. माझा मुद्दा असा आहे की पैसा हा फॅक्टर या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरलेला आहे. म्हणजे तो अधिकृत पैसा असेल किंवा हा अशा प्रकारे चोरीचा बेकायदेशीर पैसा असेल, याबद्दल का नाही तुमचे सर्वेस विचारत लोकांना तुम्हाला किती पैसे मिळाले? 10-10 हजार रुपये जर एका मताला ठाणे जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये, विदर्भामध्ये वाटले गेले असतील तर याचं उत्तर कोण देणार आहे? आणि निवडणूक आयोगाने याला परवानगी कशी दिली? म्हणजे लोक सांगत होते पैसे मिळाले, पैसे वाटले, निवडणूक आयोग तिथे हस्तक्षेप करू शकत नव्हता, पोलीस तिथे हस्तक्षेप करू शकत नव्हते. काय म्हणणं आहे? म्हणजे या प्रश्नांची उत्तरं मला सापडत नाहीत. आणि आणखीन एक मुद्दा मी सांगून ठेवतो, नंतर आपण चर्चा करू, नंतर महाविकास आघाडी आणि महायुतीची चर्चा करू. अदानी फॅक्टर कोणीही बोलत नाहीये. माझं म्हणणं आहे या निवडणुकीत अदानी फॅक्टर सुद्धा महत्वाचा ठरलेला आहे, कारण धारावीच्या रिडेव्हलपमेंट कॉन्ट्रॅक्ट अदानीला मिळालं होतं महायुतीकडून. जर महायुती हरली असती तर हे कॉन्ट्रॅक्ट रद्द झालं असतं. अदानीला 1000 एकरपेक्षा जास्त जमीन मुंबईमध्ये दिली होती या रिडेव्हलपमेंटसाठी. अदानीचं प्रचंड लाखो करोडो रुपयाचं नुकसान झालं असतं. हा अदानी फॅक्टर काय आहे? अदानीने कुठे हस्तक्षेप केला या निवडणुकीत? या निवडणुकीला अदानीने पैसा पुरवलाय का? या प्रश्नांची उत्तरं पाहिजेत ना आम्हाला. कारण uddhav thackeray जाहीरपणे म्हणाले होते की आमचं जर सरकार आलं तर आम्ही धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टचं जे कॉन्ट्रॅक्ट अदानीला मिळालेलं आहे ते रद्द करू. म्हणून अदानीने हे सगळं घडवून आणलंय का? अदानी ही मोठी शक्ती आहे. मला या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. मला निवडणूक प्रक्रियेचा आदर करायचा आहे, मला सुप्रीम कोर्टाचा आदर करायचा आहे, मला निवडणूक आयुक्त आणि त्यांच्या सगळ्या समित्या किंवा जे काय असतील त्यांची यंत्रणा त्याचा आदर करायचा आहे. पण हे लोक मला परवानगीच देत नाहीयेत आदर करण्याची. याचं कारण यांच्या वर्तनामुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाच्या मनामध्ये आणि ज्यांनी जवळजवळ 40-45 वर्ष निवडणुका बघितल्या आहेत अशा पत्रकाराच्या मनामध्ये असंख्य शंका निर्माण होत आहेत. जोपर्यंत या शंकांची उत्तरं कोणीतरी व्यवस्थेतला माणूस आम्हाला देणार नाही तोपर्यंत शांत कसं बसायचं?